नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. halad rusli kuku hasle ह्या मालिकेत पाच फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आपला दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की कृष्णा, मला तुझ्याकडून वचन हवंय की तू मला कुठेच सोडून जाणार नाही असं. त्यावर कृष्णा बोलते की हो दुष्यंत साहेब, मी तुम्हाला कुठेच सोडून जाणार नाही असं वचन देते, असंही कृष्णा आता दुष्यंतला बोलते आणि दोघे एकमेकांना मिठी मारतात. तेवढ्यामध्ये ही पूजा जी आहे ती समोरच उभी असते आणि ती लगेच या बाळजाबाईंना कॉल करते. बाळजाबाई घरात असतात. त्यावर इकडे बाळजाबाई या पूजाचा फोन कट करतात आणि बोलतात की बस बोंबलत आता. आता इकडे पूजाला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण बाळजाबाईंनी फोन कट केलेला असतो. त्यावर इकडे पूजा आपल्या मनाशी बोलते की तुम्ही मला असं वाऱ्यावर सोडू शकत नाहीये. तुम्ही जो काही गेम माझ्यावरती फिरवलेला आहे ना, तर मी तो असा तसा विसरून जाणार नाहीये आणि शांतही बसणार नाहीये. मी मेले तरी चालेल, परंतु तुमचा नाही खरा चेहरा मी सर्वांसमोर आणला तर मी पण नावाची पूजा नाही, असंही पूजा आपल्या मनाशी बोलते आणि लगेच ह्या दुष्यंतला डी असा आवाज देते. तेव्हा इकडे दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांच्या मिठीत असतात. तेव्हा पूजा बोलते की हे बघ डी, मी आजपर्यंत जे काही वागले ते मी एकटीने केलेलं नाही आहे. या सर्व गोष्टीमध्ये तुझ्या आईने सुद्धा तेवढीच हेल्प केलेली आहे. असं जेव्हा ही पूजा बोलत असते तेव्हा दुष्यंत खूप रागाने पूजाकडे बघतो, कृष्णाही बघत असते. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो पूजाला बोलतो की तुला लाज नाही वाटत का गं, आता माझ्या माझ्या आईचं नाव घेतेस? त्यावर पूजा बोलते की तू माझं पूर्ण ऐकून घे, कारण त्यांनीच मला ही ऑफर दिली होती. त्यांनीच मला सांगितलं होतं की कृष्णाला जर तुझ्या आयुष्यातून काढून द्यायचं असेल तर तू माझ्या घरात ये, म्हणून मी तुमच्या घरात गेले होते. हे अगदी सर्व तसंच घडलं. सुसाईडचं नाटक आणि हे सर्व जे नाटक केलं ते सर्व तुझ्या आईने प्लॅनिंग केलेला होता, असं ही पूजा आता दुष्यंतला बोलत असते आणि कृष्णाजवळ सर्व काही ऐकत असते. इकडे दुष्यंत बोलतो की तू हे जे काही केलं हे सर्व माझ्या आईच्या सांगण्यानुसार केलं का? तेव्हा पूजा बोलते की हो, तुझ्याच आईने हे सर्व षडयंत्र रचलेलं होतं. त्यावर इकडे दुष्यंत बोलतो की तू माझ्या आईबद्दल जर बोलली ना तर बघ मग काय होईल ते, मला नाही चालणार हे अजिबात. काय अनइलेबल वागतेस ग तू, खोटेपणाचा कळस गाठतेस. तू काय करतेस माहीत आहे का? तू जेव्हा स्वतःला फसली असं समजतेस ना, तेव्हा स्वतःवरचे सर्व आरोप जे आहे त्या स्वतःच्या ज्या काही चुका आहेत त्या तू दुसऱ्याच्या तोंडात घालण्याचा प्रयत्न करतेस, असं पण इकडे दुष्यंत बोलत असतो. मला तुझा रागसुद्धा येत नाही, किळस वाटते तुझी किळस, असं हा दुष्यंत बोलत असतो. हे बघ पूजा, तुला जे काय करायचं ते कर, जे काय बोलायचं ते बोल, परंतु ह्या सर्व गोष्टीमध्ये माझ्या आईला मध्ये घ्यायचं नाही एवढंच तुला बजावून सांगतो, असं दुष्यंत या अगदी पूजाला ठणकावून सांगतो. त्यावर इकडे पूजा पुन्हा ह्या दुष्यंतला बोलते की अरे डी, मी तुला सांगते खरंच हे सर्व तुझ्या आईने करायला लावलं. त्यावर आता इकडे दुष्यंत खूप चिडतो. तो बोलतो की तुला मी मारेल बरं का आता, मी अजिबात तुझ्यावर हात उचलायला कुठलाच विचार करणार नाही पूजा, तू अजूनही नीट बोल.
त्यावर कृष्णा बोलते की जाऊ द्या, नका तिच्या नादी लागू. त्यावर इकडे पुन्हा दुष्यंत या पूजाला बोलतो की तुला अगदी शेवटची वॉर्निंग देतोय बरं का मी, पुन्हा जर तू माझ्या आईचं नाव घेतलं तर मग माझ्या इतकं कुणीच वाईट असणार नाही बघ, तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. पुन्हा माझ्या आईवर भलते सलते आरोप जे आहे ते करायचे नाही आणि ते जर केले तर मी तुझा जीवही घेऊ शकतो. असं जेव्हा आता हा दुष्यंत या पूजाला बोलत असतो तेव्हा पूजाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावर आता कृष्णा जे आहे ते दुष्यंतला बोलते की चला तुम्ही इथून आत्ताच्या आत्ता. असं म्हणत तिकडे दुष्यंत जो आहे तो गाडीमध्ये जाऊन बसतो. पूजासुद्धा आता बघत असते आणि कृष्णासुद्धा आता दुष्यंतच्या अगदी जवळ जाऊन बसलेली असते. तेव्हा इकडे पूजा खूप चिडलेली असते, तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. ही पूजा जी आहे ती अगदी वेड्यासारखं खूप मोठमोठ्याने हसत असते. इकडे आता बाळजाबाई ज्या आहेत त्या इकडे घरात असतात. त्या आपल्या मनाशी बोलतात की त्या दुष्यंतने नेमकं गाडीमध्ये पूजाला कुठे नेलं असेल, तिने जर माझं नाव घेतलं असेल तर मग दुष्यंत माझ्याकडे कायमची पाठ फिरवेल. हे नाही नाही असं अजिबात करून जमणार नाही, असं तर झालंच नाही पाहिजे. आता काय करू मी, आता मी नेमकं करूच काय, असा प्रश्न या बाळजाबाईंना पडलेला असतो. तर इकडे आता असं बघायला मिळतं की दुष्यंत आणि कृष्णा दोघे गाडीमध्ये बसून इकडे घराच्या रोडने निघालेले असतात. तेव्हा कृष्णा जी आहे ती मध्ये मध्ये दुष्यंतकडे बघत असते, कारण दुष्यंत खूप टेन्शनमध्ये असतो आणि त्या टेन्शनमध्येच तो ती गाडी चालवत असतो. तेव्हा कृष्णा बोलते की तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं का, माझं ऐका. तेव्हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की अगं एवढं करूनसुद्धा ती पूजा बघ ना कशी माझ्या आईवर आरोप रचतेस ते, असं सुद्धा दुष्यंत बोलत असतो आणि कृष्णा ऐकत असते. दुष्यंत बोलतो की इतकी नालायक मुलगी मी अजूनपर्यंत कुठे बघितलीच नव्हती. कृष्णा तुला खरोखर खूप वाईट वाटत असेल ना गं, तुझी बहीण एवढी नालायक निघाली म्हणून. मला तर अजून विश्वासच बसत नाही कृष्णा की ह्या सर्व गोष्टीमध्ये ती तिच्या पापांचा जो काही बॉम्ब आहे तो माझ्या आईवर फोडते. माझ्या आईने अजूनपर्यंत कधी कुणाच्या वाईटाचा विचार केला नाही, ती नेहमी अगदी भलताच विचार करत असते चांगल्या गोष्टीचा, आणि स्वतःच्या पोटच्या मुलावरती असं वागेल कधी, असं कधीच होणार नाही. ज्या बाईने स्वतःचा संसार सुखाने कधी होऊन दिला नाही ती बाई स्वतःच्या मुलाच्या संसाराची राख रांगोळी कशासाठी करेल? माझी आई चक्क माझी आई पूर्ण गावाचा विचार करते, पूर्ण लोक तिचा देवी म्हणून पूजा करतात आणि ही काय बोलते तुझी बहीण, असं हा दुष्यंत बोलत असतो. इकडे आता असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे दुष्यंत जो आहे तो घरी आलेला असतो, तो गाडीच्या खाली उतरतो आणि डायरेक्टली इकडे घरामध्ये येतो. आता इकडे बाळजाबाई तर खूप टेन्शनमध्ये असतात, त्यांना वाटत असतं की ही पूजा जी आहे ती आता सर्व सत्य माझ्या या दुष्यंतला सांगेल आणि दुष्यंत मला खूप बोलेल, असं बाळजाबाईंना धाक खूप मोठा पडलेला असतो. त्यानंतर इकडे दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई मला माहीत आहे माझ्यावर फक्त प्रेम करण्याचं नाटक केलं, हे सर्व नाटक केलं त्या मुलीने, आपल्या घरामध्ये तिला यायचं होतं, पैसा बळकवायचा होता, असंही दुष्यंत जेव्हा बोलत असतो तेव्हा इकडे बाळजाबाई बोलतात की अरे वेळीच तिचा खोटारडेपणा जो समोर आला ना त्यामुळे मलासुद्धा खूप आनंद झाला आहे. असं जेव्हा बाळजाबाई बोलत असते तेव्हा इकडे दुष्यंत जो आहे तो बोलतो की आई मला माहीत आहे, अगं या सर्व गोष्टींचा ब्लेम जो आहे तो तिने तुझ्यावर टाकण्याचा प्रयत्न केला आई. त्यावर इकडे बाळजाबाई बोलते की काय बोलतोस तू दुष्यंत हे? तेव्हा दुष्यंत बोलतो की हो आई, ती मला सांगत होती की हे सर्व तू करायला लावतेस, तू करायला लावलं हे सर्व. तेव्हा इकडे बाळजाबाई दुष्यंतला बोलते की दुष्यंत तुझा ह्या गोष्टीवरती विश्वास बसला? त्यावर इकडे दुष्यंत बोलतो की आई असा कसा माझा विश्वास बसेल, कुणीही उठून काही सांगेल, काही आरोप करेल तुझ्यावरती आणि मी ऐकून घेईल का? असं कधीच होणार नाही आई, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो. परंतु इथे वेगळंच काहीतरी होत असतं आणि बाळजाबाईंवर जो काही दुष्यंतचा विश्वास असतो तो खूपच असतो, परंतु बाळजाबाईसुद्धा आपल्या मुलाच्या आयुष्याशी खेळत असते. दुष्यंत बोलतो की अगं आई मला स्वतःचा इतका राग येतो की मी अशा मुलीशी प्रेम केलं, इतकी खोटारडी मुलगी, पाताळयंत्री मुलगी ती, आणि माझ्या आईवर चक्क आरोप करते, हे नाही सहन होत आई मला, असं हा दुष्यंत बोलत असतो. आता कृष्णा जी आहे ती पाठीमागे उभी असते. दुष्यंत बोलतो की मला माहीत आहे माझी आई कशी आहे ती, तिला काय माहीत, ती काही आरोप करेल, मी पोटचा मुलगा आहे आई शेवटी तुझ्या, परक्या माणसाचा सुद्धा तू वाईटाचा कधी विचार करत नाही आणि माझ्या आयुष्याचा तू कसा वाईट विचार करेल ग, असं दुष्यंत आपल्या आईला जसा जसा बोलत असतो तसतशी बाळजाबाई खूपच खुश होते. हे शक्यच नाही आई तू अशी वागेल म्हणून, मला माहीत आहे आई, माझी आई जी आहे असं कधीच वागणार नाही, असं म्हणत इकडे दुष्यंत आपल्या आईला चक्क मिठी मारतो आणि कृष्णा हे सर्व बघत असते. आता बाळजाबाई इकडे कृष्णाकडे बघत असते. इकडे आता सावित्रीचं काम सुरू असतं. पूजा जी आहे ती आई आई म्हणत इकडे घरी येते आणि सावित्री तिला घट्ट मिठी मारते. पूजा खूप रडत असते. पूजा बोलते की आई त्या कृष्णाने माझ्या आई आयुष्याचं वाटोळं वाटोळं करून टाकलं, अगं माझा डी तिने हिरावून घेतला आणि तो डी तिला घरी घेऊन गेला, काय कमी आहे माझ्यात, कुठे कमी पडले आई मी, असं ही पूजा जेव्हा बोलत असते तेव्हा भक्ती तिथे येते. भक्ती लगेच बोलते की तू जी काही डुप्लिकेट वागते ना ते सर्व चुकतंय तुझं. आता ही कृष्णासुद्धा इकडे घरी असते आणि भक्ती तर खूप चिडलेली असते. भक्ती बोलते की अगं दुष्यंत सरकारने लाथाडलेलं नाही आहे, तुझ्या खोटेपणामुळे त्यांनी तुला झिडकारलंय, तुझ्याच कर्माची फळे आहेत ही सर्व, असं जेव्हा इकडे ही भक्ती बोलत असते तेव्हा सावित्री लगेच या भक्तीच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि पूजा खूप खुश होते. आता इकडे ही सावित्रीची आई ती खूप चिडलेली असते. सावित्री बोलते की एक शब्द जरी बोलली ना माझ्या पूजाला तू बघ मग, शेवटी पूजा तुझ्या रक्ताची बहीण आहे, रक्ताच्या नात्याला विसरलीस का तू? पुन्हा जर तू पूजाबद्दल काही बोलली ना बघ मग. तर सावित्री ही पूजाच्या तोंडावरून हात फिरवते आणि बोलते की पूजा तू काळजी करू नको, ती कृष्णा पुन्हा सासरी गेलेली आहे, त्यामुळे जाऊ दे, आता मी माझ्या पद्धतीने काय करायचं ते बघते, असंही सावित्री आपल्या पूजाला बोलते. दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई, मी तुला हे सर्व सांगणार नव्हतो, परंतु माझा जो विश्वास तुझ्यावरचा आहे ना तो कधीच डळमळीत होणार नाही, अख्खं जग इकडलं तिकडं झालं तरी, असं दुष्यंत आईला जेव्हा बोलतो बाईंच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. इकडे कृष्णाची आई ती बघत असते. इकडे आता ही बाळजाबाई जी आहे ती कृष्णाला बोलते की तू इथे काय करते, तू तर दुष्यंतला सोडून गेली होती ना, मग माघारी कशासाठी आली, असंही बाळजाबाई जेव्हा बोलते तेव्हा कृष्णा बोलते की अहो शेवटी खरं प्रेम जे असतं ना त्याची गाठ जी आहे ना ती सुटत नसते, किती जरी ती गाठ कुणी सोडण्याचा प्रयत्न केला तर ती गाठ जी आहे ती आणखीन घट्ट होत जाते. तुम्ही जो काही डाव रचला आणि मी तो हाणून पाडला, असंही कृष्णा जी आहे ती बोलत असते. पूजाला ह्या घरामध्ये तुम्हीच आणलं ना, दुष्यंत सरकारांचा तुमच्यावर जो काही आंधळा विश्वास आहे ना, परंतु माझा जो विश्वास आहे ना तो कधीच उडालेला आहे. पूजा किती खरं बोलते खोटं बोलते हे वर्षालाच ठाव आहे, परंतु मला माहीत आहे तुम्ही किती खरे आहेत किती खोटे आहेत हे सर्व मला माहीत आहे. असं जेव्हा ही कृष्णा बोलत असते तेव्हा बाळजाबाई खूप चिडते. बाळजाबाई इतकी चिडते तेव्हा इकडे कृष्णा बोलते की तुमच्या डोक्यावर बर्फ ठेवा बर्फ, असंही कृष्णा बोलत असते. भीतीच्या वातावरणामध्ये ह्या घरामध्ये राहणार तुम्ही, समजलंस? आणि तीच भीती जी आहे ना ती केलेली पापांची जी काही मूठ झाकलेली आहे ना तुमची आता उघडणार, असंही कृष्णा या बाळजाबाईंना जेव्हा तेव्हा बोलत असते तेव्हा बाळजाबाई खूपच टेन्शनमध्ये येतात. कळलंच असेल की मी नेमकं काय बोलून गेले होते, तुम्हाला आठवतं का? आता कृष्णा या बाळजाबाईंना बोलत असतात त्यावर बाळजाबाई जी आहे ती कृष्णाकडे खूप रागाने बघत असते. आता ही कृष्णा जी आहे ती रूममध्ये निघून जाते आणि बाळजाबाई खूपच टेन्शनमध्ये येते. आहे तो इकडे रूममध्ये असतो. पूजा त्याच्याशी जे काही वागलेले असते त्याचा त्याला खूप पश्चाताप होत असतो. आता इकडे दुष्यंत जो रूममध्ये असतो तेव्हा कृष्णा तिथे येते. आता कृष्णा रूममध्ये आलेली बघताच दुष्यंतचं लक्ष जे आहे ते कृष्णाकडे जातं. इकडे आता कृष्णा जे आहे ती बोलते की दुष्यंत सरकार मला माफ करा, कारण मी तुम्हाला कायमची सोडून चालले होते, असं जेव्हा कृष्णा बोलत असते तेव्हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलतो की नाही कृष्णा प्लीज असं बोलू नको तू काही, तुला माफी मागायची काहीच गरज नाही आहे कृष्णा, असं जेव्हा इकडे दुष्यंत बोलत असतो तेव्हा कृष्णा बघत असते. त्यावर इकडे दुष्यंत बोलतो की माझा अजूनही विश्वास बसत नाही की ही मुलगी मी एवढं ओळखत होतो ती एवढी खोटारडी आहे म्हणून. एखाद्या घरामध्ये घुसायचं, एखाद्या फॅमिलीचा एक भाग म्हणून व्हायचं असं आहे त्या मुलीच्या डोक्यामध्ये. कशासाठी हे सर्व? मला आता तिच्याबद्दल काहीच बोलायचं नाही आणि इच्छा पण राहिलेली नाही. तू स्वतःला अजिबात ब्लेम करायचं नाही कृष्णा, एवढंच मी तुला सांगतो. माझा स्वतःचा खूप राग येतो, परंतु मी तिच्या खोट्या प्रेमात कसं फसलो तेच मला काही कळत नाही, असं जेव्हा हा दुष्यंत बोलत असतो तेव्हा कृष्णा बोलते की अहो तिच्यामध्ये ही हिंमत जी आहे ना ती तुमच्या आईनेच दिली असणार, हे कसं सांगू तुम्हाला मी, असंही कृष्णा बोलत असते. त्यावर इकडे आता कृष्णा थोडीशी विचार करत असते. दुष्यंत लगेच या कृष्णाला बोलतो की कृष्णा विचार करू नको, ह्या सर्व गोष्टीमध्ये एक गोष्ट खूप चांगली झाली गं, तिच्यामुळे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे हे कळलं मला, मी नाही राहू शकत तुला सोडून लांब अजिबात, असं पण इकडे हा दुष्यंत जेव्हा कृष्णाला बोलत असतो आणि बोलतो की मला वचन हवंय तुझ्याकडून, तू मला सोडून कुठेच लांब जाणार नाही आणि मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत कृष्णा, असं जेव्हा दुष्यंत आता या कृष्णाला बोलत असतो तेव्हा कृष्ण बोलते की मी सुद्धा वचन देते की मी सोडून तुम्हाला कुठेच जाणार नाही, असं सुद्धा जेव्हा कृष्ण बोलते तेव्हा दोघे पुन्हा एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात आणि आता ह्या कृष्णाच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं आणि कृष्ण बोलते की नाही नाही सोडून जाणार मी कुठेच तुम्हाला, असंही कृष्णा बोलत असते. आता ही कृष्णा जी आहे ती इकडे ह्या आपल्या माहेरी आलेली असते आणि ह्या पूजाला सांगते की इथून पुढे जर तू माझ्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न केला तर माझ्या इतकं कुणीच वाईट असणार नाही, बघ मग काय करायचं तुला, असंही पूजाला कृष्णा धमकावत असते. आणि दुसरीकडे आता या कृष्णाने बाळजाबाईला सुद्धा खुर्चीला बांधून टाकलेलं असतं आणि ती बोलते की आता तुमचा काळा चेहरा नाही मी सर्वांसमोर आणला तर मी सुद्धा नावाची कृष्णा नाही, असं कृष्णा या बाळजाबाईंना ठणकावून सांगत असते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.